Simply Swadishtमध्ये kolambirice खूप सारे रेसिपीज मी दाखवलेले आहेत, कालवण असो, सुकं असो, पुलाव किंवा biryani. तर मंडळी, त्याच biryani रेसिपीमध्ये भर घालण्यासाठी आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीची biryani बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये आपण दोन प्रकारच्या मसाल्यांपासून दोन मॅरिनेशन तयार करणार आहोत, पण अतिशय सोप्या पद्धतीने. आता संडे असो, घरात पाहुणे येणार असो किंवा तुम्हाला काहीतरी वेगळं खायचं असेल तर अशी ही biryani मंडळी तुम्ही नक्कीच ट्राय करा. तर जास्ती वेळ न घालवता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी भारती म्हात्रे सिम्पली स्वादिष्टमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील.
kolambibiryani बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला कोळंबी घ्यायची आहे. तर दोन वाटीभर कोळंबी घेतलेली आहेत. विकत घ्यायला गेले तर मी दोनशे अडीचशेला विकत घेतली येते. दोन वेगवेगळे भाग आपल्याला करायचे आहेत, म्हणजे एक एक वाटी असे वेगवेगळे करायचे आहेत, कारण मॅरिनेशन वेगळे आहेत. तर एका मॅरिनेशनसाठी दोन चमचे लसूण, एक चमचा आलं, पाव चमचा हळद, एक चमचा भरून सिम्पली स्वादिष्ट आगरी मसाला, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी, अर्धा चमचा जिरे पूड, अर्धा चमचा सिम्पली स्वादिष्ट गरम मसाला आणि चवीपुरतं मीठ. हे सर्व मॅरिनेशन आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत, म्हणजे मिक्स करायचे. मिक्स करून साईडला ठेवून द्यायचे. आता दुसऱ्या मॅरिनेशनसाठी थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पुदिना, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि चार ते पाच तिखट हिरव्या मिरच्या घ्यायच्या. मिक्सरमध्ये ग्राइंड करून अशी पेस्ट तयार करायची आणि ही पेस्ट आता कोळंबीमध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे एक हिरवा वाटण आणि एक लाल मसाला. हिरवा वाटणामध्ये एक चमचा लिंबाचा रस आणि चवीपुरतं मीठ घालून मिक्स करून घ्यायचंय. तर हे दोन सोपे आणि सिंपल मॅरिनेशन आपण तयार केलेले आहेत. अर्धा तासभर ठेवा चांगले मॅरिनेट होईपर्यंत. तोपर्यंत आपण भात कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे दोन वाटी तांदूळ मी घेतलेत बासमती. अर्धा ते पाऊण तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. आता आपण भात बनवायला घेऊया. तर त्यासाठी दोन चमचे तेल किंवा तूप गरम करा. त्याच्यामध्ये तीन तेजपत्ता, दालचिनी, एक मोठी वेलची, तीन चार छोट्या वेलच्या, एक चमचावर सहा जिरा आणि अर्धा चक्री फूल घालून कडकडीत फोडणी द्या. त्याच्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालून हलकंसं परतून घ्यायचंय आणि वरून गरम पाणी ओतायचं. तर पाणी किती, तर जेवढे तांदूळ आहेत त्याच्यापेक्षा अडीच पट आपल्याला पाणी घ्यायचंय. चवीपुरतं मीठ घालून हाय फ्लेमवर बासमती तांदूळ आपल्याला शिजवायचे आहेत. हाय फ्लेमवर, फ्लेम जास्ती लो ठेवू नका, सुरुवातीपासून हाय ठेवा. थोड्या वेळानंतर चेक करा. चेक केल्यानंतर तुम्हाला दिसेलच की भात कितपत शिजलेला आहे ते आपल्याला चेक करावं लागेल. भाताचा दाणा पूर्णपणे शिजला पाहिजे, बिलकुलही एक कच्चा दाणा वगैरे असा ठेवायचा नाहीये. संपूर्ण शिजल्यानंतर पाणी आहे ते ड्रेन करून घ्या. भाताची पेज आहे ती तुम्ही पिऊ शकता, हेल्दी असते.
पण भात या प्रकारे बघा चाळणीमध्ये काढून घ्या आणि साईडला ठेवून द्या. आता अर्धा तास मॅरिनेशन केल्यानंतर आपण कोळंबी शिजवायला घेऊया. दोन चमचे तेल गरम करा, त्याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरलेला घालायचा आहे आणि छानपैकी परतून घ्यायचं आहे, हलकंसं मऊ होईपर्यंत आणि थोडासा रंग बदलेपर्यंत. आणि इतपत झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण एक वाटीभर टोमॅटो प्युरी घ्यायची, म्हणजे दोन छोटे टोमॅटो मिक्सरमध्ये फक्त ग्राइंड करायचे आणि या प्रकारे प्युरी तयार करायची. साधारण या प्रकारे परतत राहा. चवीपुरतं मीठ घाला याच्यामध्ये, कारण मॅरिनेशनमध्ये कोळंबीला मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे, म्हणून इथे आपण कांदा आणि टोमॅटोला मीठ घातलंय. आणि इतपत पूर्ण शिजल्यानंतर याच्यामध्ये मॅरिनेटेड कोळंबी आपल्याला घालायची. बस एवढंच करायचंय. आणि कोळंबी शिजवायची आहे, बिलकुलही पाणी घालायचं नाहीये. झाकण देऊन लो फ्लेमवर शिजवायचे, कोळंबी त्यातलं पाणी सोडेल. आणि तुम्ही बघू शकता कोळंबी झालेली आहे. निव्वळ पाच ते सात मिनिटात ही कोळंबी तयार होते. आता वरून तुम्हाला हवी असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला, पण जसे की biryani आहे आपण नंतर पुदिना वगैरे घालणार आहोत आणि हिरवा मसाला आपण ऑलरेडी तयार केलेला आहे, म्हणून आता आपण कोळंबीमध्ये कोथिंबीर घालणार नाही आहोत. तर ही कोळंबी साईडला ठेवून दिली आहे. आता दुसरी कोळंबी, पुन्हा तेल गरम करा, त्याच्यामध्ये एक कांदा चिरून पुन्हा तसंच परतून घ्यायचं आहे हलकंसं सोनेरी होईपर्यंत. पण आता याच्यामध्ये टोमॅटो वगैरे काहीच घालायचं नाही, कारण आपण या मॅरिनेशनमध्ये लिंबाचा रस घातलाय. हिरवा वाटण्यासारखं जे कोळंबीचं मॅरिनेशन आहे ती कोळंबी याच्यामध्ये घालायची आहे आणि या प्रकारे परतायची. वरून फक्त अर्धा चमचा हळद घाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. ही हिरवी कोळंबी झाकण देऊन साधारण पाच मिनिटं शिजवायची आहे लो फ्लेमवर. आणि इथे तुम्ही बघू शकता हिरवी कोळंबी तयार आहे. लाल आणि हिरवी कोळंबी दोन्हीही तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, अतिशय चविष्ट लागते. पाच पाच मिनिटात तयार होणारी आपली ही कोळंबी आहे. पण जसं की biryani आहे तर दुसऱ्या पातेल्यामध्ये हलकंसं तेल तुम्ही घ्या, हलकंसं. तर आधी भाताची लेअर आपण लावूया आणि ती पण एकदम पातळ लेअर लावायची आहे. त्याच्यावर हिरव्या कोळंब्या पसरून घ्यायच्या आहेत, थोडंसं पुदिन्याची पानं पसरून घ्या आणि बरिस्ता. बिर्याणीमध्ये बरिस्ता नसलं तर कसली biryani. बरिस्ता कसा तयार करायचा आहे बरेचशा बिर्याणीच्या रेसिपीजमध्ये मी दाखवलेले आहेत. म्हणजे आपला तळलेला कांदा, ते घातल्यानंतर भाताची लेअर आणि वरती लाल कोळंबी, पुन्हा थोडंसं पुदिना आणि बरिस्ता आणि शेवटी म्हणजे भाताची लेअर. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही तूप घालू शकता, थोडंसं केसर दूध घालू शकता, पण जसे की कोळंबी आहे म्हणजे मासळी आहे म्हणून मी तूप दूध वगैरे काहीच घालत नाहीये. झाकण देऊन दहा मिनिटं लो फ्लेमवर शिजवा आणि शिजवा म्हणजे दम द्या आणि आपली इथे kolambibiryani तयार आहे. आता कसं सर्व करायचं हे दाखवते. कालती घ्यायची आणि चारी बाजूने आतमध्ये एकदम खालपर्यंत घालायची, कुठल्याही बाजूने घालू शकता पण एकाच बाजूने घालायची आणि खालपासून वरपर्यंत यायचं, म्हणजे भाताची आणि दोन्ही कोळंबीच्या लेयर्स तुम्हाला आरामात दिसेल. बघा खाली हिरवं, मग भात, मग लाल, पुन्हा भात आणि खूप सारं बरिस्ता. तर मंडळी ही biryani अतिशय चविष्ट लागतीये. बनवल्यानंतर खाऊन बघितली आम्ही आणि नंतर व्हिडिओ मी अपलोड करतेय. तर सेंट पर्सेंट प्रूफवाली biryani आहे, चविष्टच लागणार आहे, छान होणार आहे. तर ही biryani तुम्ही नक्कीच ट्राय करा. पाहुण्यांना बनवून द्यायचं असेल तर याच्यापेक्षा बेस्ट रेसिपी नाही आहे. पटकन होते, चवीमध्ये काही कॉम्प्रोमाइज करावा लागणार नाही आहे, काही असं रॉकेट सायन्स याच्यामध्ये नाही आहे. मोजके साहित्य आहेत आणि चवीला जबरदस्त लागणार आहे. फक्त कांदा, लिंबू, टोमॅटो म्हणजे रायत्यासोबत सर्व करा. दही वगैरे नका घेऊ कारण कोळंबी आहे म्हणून. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही मस्त अशी रेसिपी आवडली असेल. आवडल्यास नक्कीच बनवा, स्वतःही खा, सर्वांना खायला द्या आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत राहा सिम्पली स्वादिष्ट. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.